पूर्ण क्षमतेने भरलेले आंबेहोळ प्रकल्पाच्या पाण्याचे पूजन. उत्तूर येथे आंबेहोळ प्रकल्प आज पहाटे 4 वाजता पूर्ण क्षमतेने भरून वाहू लागल्याने उत्तूर विभागीय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्या वतीने सलग पाचव्या वेळी भरलेल्या जलाशयाच्या पाण्याचे पूजन करण्यात आले. यावेळी प्रकल्पग्रस्त व लाभधारक शेतकरी यांच्या वतीने पाणीपूजन करण्यात आले. याप्रसंगी वसंतराव धुरे, काशीनाथ तेली, मारुती घोरपडे सर, गिरीशभाऊ देसाई, गणपतराव सांगले, दशरथ धुरे, गंगाधर हराळे, शिवाजीराव कुराडे, विजयराव वांगणेकर, शंकर पावले, संजय एजरे, मच्छिंद्र कडगावकर, सुधीर सावंत, सुधाकर सावंत, सदा पोटे, पांडुरंग खोराटे, दत्ता केसरकर, संभाजी पाटील, संजय पाटील सर, विनायक तेली, संजय हत्तरगी, जानबा कुरुणकर, तुषार घोरपडे, आप्पासाहेब शिंत्रे, पिंटू मगदुम, दिलीप रावण आदी मंडळी उपस्थित होते.